मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या तीन हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण आज चोवीसावा पार्ट पाहतोय. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे मासिक, ज्याला मॅगझिन किंवा मंथली असं म्हटलं जातं. बघा, मासिक म्हणजेच काय? मॅगझिन किंवा मंथली. पुढचा शब्द आहे लेख, ज्याला आर्टिकल असं म्हटलं जातं. बघा, लेख ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? आर्टिकल. पुढे आहे कथा म्हणजे स्टोरी. बघा, कथा म्हणजेच काय? स्टोरी. पुढे आहे कविता म्हणजे पोयम. बघा, कविता म्हणजेच काय? पोयम. पुढे आहे कल्पना म्हणजे आयडिया किंवा कॉन्सेप्ट. बघा, कल्पना म्हणजेच काय? आयडिया किंवा कॉन्सेप्ट. पुढे आहे विचार म्हणजे थॉट. विचार म्हणजे थॉट. ज्ञान म्हणजे नॉलेज. बघा, ज्ञान म्हणजेच काय? नॉलेज. पुढचा शब्द आहे बुद्धी म्हणजे इंटेलिजन्स. बुद्धी म्हणजेच काय? इंटेलिजन्स. पुढे आहे संशोधन म्हणजे रिसर्च किंवा इन्व्हेस्टिगेशन. बघा, संशोधन म्हणजेच काय? रिसर्च किंवा इन्व्हेस्टिगेशन. पुढचा शब्द आहे प्रयोग म्हणजे एक्सपेरिमेंट किंवा ट्रायल. बघा, प्रयोग म्हणजेच काय? एक्सपेरिमेंट किंवा ट्रायल. पुढचा शब्द आहे तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी. बघा, तंत्रज्ञान म्हणजेच काय? टेक्नॉलॉजी. पुढचा शब्द आहे उपकरण म्हणजे टूल किंवा डिव्हाइस. बघा, उपकरण म्हणजेच काय? टूल किंवा डिव्हाइस. पुढचा शब्द आहे साधन म्हणजे मीन्स किंवा रिसोर्स. बघा, साधन म्हणजे काय? मीन्स किंवा रिसोर्स. पुढे आहे समस्या म्हणजे प्रॉब्लेम किंवा इश्यू. बघा, समस्या म्हणजेच काय? प्रॉब्लेम किंवा इश्यू. पुढे आहे उपाय म्हणजे सॉल्युशन किंवा रेमेडी. बघा, उपाय म्हणजेच काय? सॉल्युशन किंवा रेमेडी. पुढचा शब्द आहे संधी म्हणजे ऑपॉर्च्युनिटी किंवा चान्स. बघा, संधी म्हणजेच काय? ऑपॉर्च्युनिटी किंवा चान्स. पुढे आहे धोका म्हणजे डेंजर किंवा रिस्क. बघा, धोका म्हणजेच काय? डेंजर किंवा रिस्क. पुढचा शब्द आहे आव्हान म्हणजे चॅलेंज. बघा, आव्हान म्हणजेच काय? चॅलेंज. पुढे आहे प्रयत्न म्हणजे एफर्ट किंवा अटेम्प्ट. बघा, प्रयत्न म्हणजेच काय? एफर्ट किंवा अटेम्प्ट. पुढचा शब्द आहे यश म्हणजे सक्सेस. बघा, यश म्हणजेच काय? सक्सेस.
पुढे अपयश म्हणजे फेल्युअर. बघा, अपयश म्हणजे काय? फेल्युअर. पुढचा शब्द आहे अनुभव म्हणजे एक्सपेरियन्स. बघा, अनुभव म्हणजेच काय? एक्सपेरियन्स. पुढे आहे शिस्त म्हणजे डिसिप्लिन. बघा, शिस्त म्हणजेच काय? डिसिप्लिन. पुढचा शब्द आहे नियम म्हणजे रूल. नियम म्हणजे काय? रूल. पुढे आहे कायदा म्हणजे लॉ किंवा ॲक्ट. बघा, कायदा म्हणजेच काय? लॉ किंवा ॲक्ट. पुढचा शब्द आहे न्याय म्हणजे जस्टिस. बघा, न्याय म्हणजेच काय? जस्टिस. पुढचा शब्द आहे कोर्ट म्हणजे कोर्ट. कोर्ट, कोर्ट. पुढे आहे वकील म्हणजे लॉयर. बघा, वकील म्हणजेच काय? लॉयर. पुढे आहे न्यायाधीश म्हणजे जज. बघा, न्यायाधीश म्हणजेच काय? जज. पुढचा शब्द आहे पोलीस म्हणजे पोलीस. बघा, पोलीस म्हणजेच काय? पोलीस. पुढे आहे गुन्हा म्हणजे क्राईम. गुन्हा म्हणजेच काय? क्राईम. पुढे आहे शिक्षा म्हणजे पनिशमेंट. बघा, शिक्षा म्हणजेच काय? पनिशमेंट. पुढचा शब्द आहे तुरुंग म्हणजे प्रिझन किंवा जेल. बघा, तुरुंग म्हणजेच काय? प्रिझन किंवा जेल. पुढे आहे स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम. बघा, स्वातंत्र्य म्हणजेच काय? फ्रीडम. पुढचा शब्द आहे जबाबदारी म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी. बघा, जबाबदारी म्हणजेच रिस्पॉन्सिबिलिटी. पुढे आहे कर्तव्य म्हणजे ड्युटी. बघा, कर्तव्य म्हणजेच काय? ड्युटी. पुढचा शब्द आहे सेवा म्हणजे सर्व्हिस. बघा, सेवा म्हणजेच काय? सर्व्हिस. पुढे आहे मदत म्हणजे हेल्प किंवा एड. बघा, मदत म्हणजेच काय? हेल्प किंवा एड. पुढचा शब्द आहे देणगी म्हणजे डोनेशन. बघा, देणगी म्हणजेच काय? डोनेशन. पुढचा शब्द आहे दान म्हणजे चॅरिटी किंवा अल्म्स. बघा, दान म्हणजेच काय? चॅरिटी किंवा अल्म्स. पुढे आहे प्रेम म्हणजे लव किंवा अफेक्शन. बघा, प्रेम म्हणजेच काय? लव किंवा अफेक्शन. पुढे आहे द्वेष म्हणजे हॅट्रेड किंवा ॲनिमॉसिटी. बघा, द्वेष म्हणजेच काय? हॅट्रेड किंवा ॲनिमॉसिटी. पुढचा शब्द आहे मैत्री म्हणजे फ्रेंडशिप. बघा, मैत्री म्हणजेच काय? फ्रेंडशिप. पुढे आहे नाते म्हणजे रिलेशन किंवा बॉन्ड. बघा, नाते म्हणजेच काय? रिलेशन किंवा बॉन्ड. पुढे आहे कुटुंब म्हणजे फॅमिली. बघा, कुटुंब म्हणजेच काय? फॅमिली. पुढे आहे समाज म्हणजे सोसायटी किंवा कम्युनिटी. बघा, समाज म्हणजेच काय? सोसायटी किंवा कम्युनिटी. पुढे आहे नागरिक म्हणजे सिटीझन. बघा, नागरिक म्हणजेच काय? सिटीझन. पुढचा शब्द आहे गाव म्हणजे व्हिलेज. बघा, गाव म्हणजेच काय? व्हिलेज.
पुढे आहे शहर म्हणजे सिटी किंवा टाउन. बघा, शहर म्हणजे काय? सिटी किंवा टाउन. पुढे आहे देश म्हणजे कंट्री किंवा नेशन. देश म्हणजेच काय? कंट्री किंवा नेशन. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाराशे शब्द पूर्ण केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.